मला आश्चर्य वाटतंय काल जो मोर्चा काढण्यात आला ज्यांनी बत्तीस वर्ष या संघाचं नेतृत्व केलं ज्यांनी इंडिपेंजन्सी पद्धत सुरू केलं त्याच्या सुनबाई या मोर्चाचं नेतृत्व करत होत्या अहो काल गोकुळमध्ये येणं हे आमच्या हृदयावरच छेच आहे एका जनावर घेऊन येणं आता मोर्चा कसा काढला तर मी चंद्रदेपांनी मंठिपाटला दाखवून दिलेलं आहे मागं मल्टी स्टेटच्या वेळेला मला एक संचालक आले होते अजित भाऊ तुमचं त्यांचं बोलणं झाले मी सांगत होते तुमचं दोघं बोलणं झालं मी अक्षर धक्काच बसला मला बाळासाहेब खरा खाडे म्हणाले माझं आणि अजित भाऊ बोलणं झालेलं आहे आणि आमचं एकमत झालंय आता म्हणजे एवढं तज्ञांच एकमत झालं असेल तर बंटी पटल मी काय दुसऱ्या मला घालवायचे गाय पूजनाच्या वसुवादांच्या निमित्ताने आजपासून आपल्या हिंदू संस्कृतीमधला सगळ्यात मोठा दीपावली सण आज सुरू झाला याबद्दल दीपावलीच्या मनपूर्वक तमाम ग्राहकांना तमाम दूध उत्पादकांना आणि तुम्हाला सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो बंधू मग आताच अनेक वक्त्यांनी आपल्या मनोगतामध्ये आपल्या या गोकूच्या प्रगतीचा आढावा ठेवलेला आहे आणि आज मी संचालक मंडळाचं मनापासून अभिनंदन करेन की म्हैशीच्या दुधामध्ये एक रुपया दरवाढ गाईच्या दुधामध्ये एक रुपया दरवाढ ही एक ऑक्टोबरपासून करण्याचा एक महत्वपूर्ण निर्णय घेतल्याबद्दल मी मनापासून त्यांचे अभिनंदन करतो त्याशिवाय दहा पैसे त्यांच्या व्यवस्थापन खर्चामध्ये संस्थेचा देण्याचा निर्णयही झाला आणि पशुखाद्यामध्ये पन्नास रुपये हा जो दर आहे तो कमी करण्याचा एक महत्वपूर्ण निर्णय घेतला याबद्दल पुन्हा एकदा मी संचालक मंडळाचे मनापासून आभार मानतो बंधू भगिनी आपल्याला माहिती आहे की गेल्या चार सवा वर्षा चार वर्षापूर्वी या संघामध्ये सत्ता ही आपली आली आणि गेल्या चार साडेचार वर्षामध्ये जवळजवळ गाईला सात रुपये आणि मैसिला चौदा रुपये दरवाढ आपण दिलेली आणि आज एक रुपयानं पंधरा रुपये ती दरवाढ होते आणि सात रुपयेची दरवाढी आठ रुपये होते म्हणजे पारदर्शी कारभार आपण करायला लागलो काट जर आपण कारभार केला तर किती प्रचंड प्रमाणात आपण दुधवार धरू शकतो त्याचा एक आदर्श आणि उत्तम नमुना या संचालक मंडळाने घालून दिलेला आहे बंधुब काही दिवस या डिव्हेंचरच्या प्रश्नावरून आपल्या जिल्ह्यामध्ये मतमतांतर झालेले आहे मला आश्चर्य वाटतंय काल जो मोर्चा काढण्यात आला ज्यांनी बत्तीस वर्ष या संघाचं नेतृत्व केलं ज्यांनीही डिबेंजन्सी पद्धत सुरू केलं त्याच्या सुनबाई या मोर्चाचं नेतृत्व करत होत्या आणि त्याचं नेतृत्व करतो ते तीन पराभूत झालेले माजी संचालक की ज्यांनी पाच वर्षामध्ये डिबेंजन्स हे कायम ठेवलेलं होतं माझं मत काय की एखाद्या शेतकऱ्याने येऊन आपल्या व्यथा मांडल्या असत्या तरी आम्ही समजू शकलो असतो की ज्याने पाच वर्षे सत्ता भोगली डिव्हेंचर्स काढले आणि त्या वेळा डिव्हेंचर्सला उत्तरं देताना हीच भूमिका मांडली जी संचालक मंडळानं मांडली आणि पुन्हा आपण त्याचं हे करायचं हा जो देखावा आहे किंवा हे आहे हे लोक ओळखून असतात मी म्हणतो की एखाद्या संस्था संचालकाने आज माझी भेट घेतली आणि त्याने काही मुद्दे मांडले आणि मला ते पटले आणि मी दोन झाले दिवस झाले याचा अभ्यास केला आणि मी दोन्ही तुमचे सी ए आहेत त्यांना सांगितलं आपण डिबिटस काढतो आणि सात रुपये ऐंशी पैसे हे व्याज टक्के व्याज देतो आणि ते काही वर्षांनी ते सी एस मध्ये झाले की आपण अकरा टक्के देतो आणि आयुष्यभर आपण त्याचं व्याजच देतो अकरा दे ते सात ऐंशी हे कशासाठी आपण जोखीमपत्र आलो आहे कापडे त्यासाठी आपल्याला लागलं तर कर्ज काढू एका वेळेला याचा अभ्यास करा विनाकारण दरवेळेला हा मुद्दा करायचा त्यांनी दरवेळेला एवढं चांगलं काम करायचं अहो काल गोकुळमध्ये येणं हे आमच्या हृदयावरच छेच आहे एका जनावर घेऊन येणं आता मोर्चा कसा काढला तर मी चंद्रदेपाने आणि मल्टीपाटला दाखवून दिलेलं आहे मागं मल्टीस्टेटच्या वेळेला मोर्चा काढणं आणि विनाकारण म्हणजे माझं काय म्हणणं आहे की याबद्दल चर्चा होऊ शकली असते तर मी आज आपले अकाउंटंट कापडी दोन शेना आणि आता बंटी पाटण पण मी विनंती करतो तुम्हाला अभ्यास करा आणि आता महिनाभरात खरोखरच नको असेल आपण पाहिलं मत अजमावू तर काही काही लोक आले म्हणून लगेच काय मी बंद करत नाही आपण सभा प्रत्येक संस्थेला पाठवू आपण की डिफेन्शन घेतल्यामुळे हे तुमचा फायदा होणार आहे डिफेंचर्स न घेतल्यामुळे संघाचा हस्तोटा होणार आहे कळू आणि त्याचं मत अजमावू आणि त्याचं मत जास्त असेल ते करून टाकू परंतु आता विनाकारण दरवेळेला त्या डिबेंजरच्या मुद्द्यावर आपणच आरोपीच्या पिंजरात राहायचं ते कशासाठी आहे आता पाचशे बारा फुटीच्या ठेवी असतात का पाचशे बारा फुटीची ठिवी कशासाठी आहेत अनेक वेळ तुम्ही त्याचा खुलासा केला आहे की आपण ज्यावेळा दूध वाढतंय त्यावेळा पावडर आणि बटर करतो आणि त्यावेळेला त्याचा स्टॉक राहतो त्याला दर येत नाही आणि दर नाही आल्यामुळे दूध आला तरी उत्पादकांना तर पैसे दिले पाहिजेत म्हणून आपण त्या ठेवी म्हणतो आणि पैसे देतो आणि दर येतो आणि पुन्हा ठेवी ठेवतो म्हणजे ती एक भांडवली म्हणजे वर्किंग कॅपिटल सारखं आपण ठेवतो म्हणजे तो आपल्याला इकडे खर्च करता येत नाही लागलं तर आपण एनडीपीचा खर्च काढू लागलं तर बँका देखील कमी वेळा जाणं पण तो विनाकारण लोकांच्या गैरसमजा हे एकदा अभ्यास करा मला एक संचालक आले होते अजितराव राऊत तुमच्यानंतर बोलणं झाले म्हणून सांगत होते तुमचं लोक बोलण्यात झालं मी अक्षर धक्का बसला मला बाळासाहेब खाडे म्हणाले माझं अजित बोलणं झालेलंच आहे आणि आमचं एकमत झालंय आता म्हणजे एवढं तज्ञांचं एकमत झालं असेल तर बंटी मी का दुसरे मला धरवायचे तर माझं मत काय की एकदा जसे तज्ञ लोकांचं सुद्धा बोलवा त्याला त्यांची मतं घ्या अभ्यास करा हो संस्थेला कळवा त्याची मतं घ्या आणि एकदम एकदा पडदा पडून टाका म्हणजे एवढं आम्ही काट व्य कर काम करायचं सारखं त्या डायरेक्टरच्या मागे लागायचं आणि आता म्हशीसाठी दहा हजार रुपये अनदान किरीच्या बँकेची गरज काय होती म्हशीचं दूध वाढावं यासाठी तुम्ही पन्नास हजार दिले आम्ही दहा हजार दिले आणि एक स्वतःचे पैसे देतात आता झाले काय मला आज जे लक्षात आलं ते पूर्वी काय होतं मापानं दूध घेत होते आणि त्यामुळे वाढत होत सांडून हा सांडून आता काय झाले ते अक्युरेसी आल्या वाटत आणि ते अक्युरेसी आल्यामुळे दूधच वाढला मग यांनी दहा दहा टक्के घेर केलाय आता अजित नरकेच्या झेड केलं दहा किंवा त्याला दिल्याशिवाय मार्गच नाही मग त्याला बसत नसला तर त्याला दहा द्यायलाच पाहिजे आणि अशी स्पर्धा अनिष्ट स्पर्धा सुरू झाली यात काय राहत नाही मुला तर तुम्ही व्यवस्थापन करून देत आहे एकदा सगळा अभ्यास तुम्ही तिघा चौघांची तुम्ही समिती नेमा शिए ना घ्या कापडी घ्या सगळ्या संस्थेना एकदा तुम्ही कळवा तुमचा फायदा काय तोटा काय आणि त्याची मतं आजमावा आता असं म्हटल्यावरती माझ्या संस्था काय तुमच्या भेट म्हणणार आता शेवटी काही मेजॉरिटी हाच महत्वा भाग आहे ना सगळ्यांच्यावर चर्चा करून एकदा हा निर्णय आपल्याला घ्यावा लागेल आणि हा प्रश्न हा जो डिव्हेंचरचा आहे पुढच्या वेळेला उपस्थित होणार नाही याची काळजी तुम्ही सगळ्या संचालकांनी घ्या आम्ही तुमच्या मागे उभा आहोत आणि म्हणून आपल्या दूध संघाचे आता आता सोडून डोक्यात काढण्यात का आला हा मुद्दा हा मुद्दा गेला आता मुद्दा आपला पंचवीस लाख लिटर दूध संकलन करायचा त्यासाठी आपण लाडका सुपर स्कीम काढल्या अजून ते परिपत्रक निघालेले नाही गोडबोले साहेब आम्ही बँकेनं दोन मशीसाठी सगळं धोरण बदल आहे काही नाही सुपरवायझर सही केली की दोन मशी सुपरवायझर जबाबदारी म्हणजे नाही सुपर गोकू ज्या सुपरवायझर सही केली दोन मशीचे पैसे आम्ही दिले त्यानंतर आम्ही अण्णाबाई अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये अधिक सुधारणा केलेल्या आहेत त्यांना पंधरा लाखा रुपये पर्यंत देतो पर। आपण आणि म्हणून मोठ्या गोट्याच्या मागे लागू नका तुम्ही पन्नास शंभर गाईवाला म्हशीवाला आणला का नाही घोटाळा झालाच तू गेलास त्या बिपडीला आहात तू गेला पनीरवाल्याकडं तुम्ही शेतमजूर आणि शेतकरी अल्पभूधारक यांना टार्गेट करा त्यांना दोन दोन एक एक भशी द्यायला लावा आणि आपण अनुदान देतो इतकं आता माझं दूध कि झाले मा साहेब दोनशे ऐंशी लिटर रोज रोज मी स्वतः रोज संध्याकाळी माहिती घेतो आणि व्हॉट्सअपवर भक्षी बघतो ते पिल्ली बघतो आणि त्याला सांगितलं रेड्याचा आठवड्याचा पाहिजे म्हणून मी आपलं करून त्याला मी दूध घाल तर याच्यात मनापासून आपण सगळ्यांनी एक मोहीम म्हणून आपण पंचवीस लाख लिटर अजितराव करायचं आणि आनंदराव पाटील चोळेकरांच्या या पुण्यतिथी जन्म करता त्याला खरोखरच वीस लाख लिटरचं पूजन आपण कलश पूजन करायचं हा निग्रह आजच्या दिवशी करायचा आता इतकं उत्कृष्ट झाले म्हणून आता जेवताना मी लाभ घेऊ त्याचा म्हणजे हे पदार्थ सुद्धा आता काय झालंय उप पदार्थाला ना दूधच नाही तुमच्याकडे काय भय घरी चौधरी म्हणून आता त्यासाठी सुद्धा थोडं राखीव ठेवा उप पदार्थामध्ये सुद्धा आपल्याला चांगला नफा आहे त्याचं सुद्धा चांगलं प्लॅनिंग करा दूध वाढवणं हा एकमेव मंत्र घेऊन आज लागूया आता बाकीच्याकडे गोष्टीकडे लक्ष देऊ नका लोक जाणून आहेत दूध उत्पादक जाणून आहेत काय करायचं त्यांनी ठरवलेलं आहे तुम्ही चिंता त्याची करू नका पुन्हा एकदा एका चांगल्या कार्यक्रमाला येण्याची संधी आपण दिली आणि तो एक रुपया दुधाच्या म्हैशीमध्ये आपण दरवाढ एक ऑक्टोबरपासून केली त्यानंतर पन्नास रुपये आपण पशुखाद्यामध्ये दर कमी केला दहा पैसे व्यवस्थापन खर्चामध्ये वाढ केली याबद्दल मनपूर्वक तुमचं सर्वांचं अभिनंदन करून मी आपली रजा घेतो जय जय महाराज